वळूयात पुढे. देशात सर्वात मोठी समस्या रोजगार निर्मितीची आहे. अशा वेळेस सीएसआरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्यपूर्ण शिक्षण देणं हे अद्वितीय कार्य असून फ्युएल यशस्वीपणे पार पाडित आहे. त्यामुळे युवकांचं जीवन बदलून भारत आत्मनिर्भरतेकडे उंच भरारी घेत आहे, असे विचार केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केले. शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार क्षमतेसाठी कार्यरत फ्युएल शिक्षण संस्था समूहाच्या फ्युएल बिझनेस स्कूलचा पहिल्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. तसेच वन व्हिजन वन मिशन आणि स्किल्ड नेशन या तत्वांवर आधारित फ्युएलच्या एकोणीसावा वर्धापन दिवस भुगाव येथील संस्थेत उत्साहात साजरा झाला. यावर्षी दोनशे विद्यार्थ्यांनी सीएसआर शिष्यवृत्ती आणि डिग्री प्रदान करण्यात आलेली आहे. यावेळी फ्युएल शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष आणि C E O doctor Ketan Deshpande, chief mentor Santosh Hurlekopi, फ्युएलच्या C O Mayuri Deshpande, संस्थेच्या स्ट्रॅटर्जी आणि पार्टनरशिपचे उपाध्यक्ष सर्वेश कुबेरकर, ऑपरेशन्स आणि मॅनेजमेंटचे उपाध्यक्ष बाजीप्रभू देशपांडे तसंच मुख्य प्रशासक कर्नल किरण कानडे उपस्थित होते. नितीन गडकरी यांच्या हस्ते फ्युएल बिझनेस स्कूलमध्ये पीजीडीएम अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा सायन्स अभ्यासक्रमाचं उद्घाटन करण्यात आलंय. त्याचबरोबर फ्युएल आणि कॅम्पेजेमिनमध्ये एम ओ यू करण्यात आला.
बराबर है दोनों अभी ना.